आपल्याकडं अनेक जण गमतीनं म्हणत असतात की सध्या देशात दोन गुजराती विकतायत आणि दोन गुजराती हे विकत घेतायत. या गोष्टी बोलणाऱ्यांचा रोख असतो तो मुकेश अंबानी आणि गौतम अदानींना मोदींच्या राजवटीत ज्या प्रकारे फायदा पोहोचवला जातोय त्या फायद्याकडं. म्हणजे मोदी सत्तेत आल्यापासून या दोन उद्योगपतींना सरकारी धोरणांचा फायदा होईल याची काळजी मोदी घेताना अनेकदा दिसत आहेत. आणि या दोघांपैकी जास्त वादग्रस्त राहिले ते म्हणजे गौतम अदानी. आताही त्यांच्या बाबतीतला असाच एक वाद सध्या निर्माण झाला आहे. तो वाद काय आहे तर बिहारमधल्या एका जमिनीचा वाद आहे. म्हणजे बिहार सरकारनं 1050 एकर जमीन अदानींना विद्युत प्रकल्प उभारण्यासाठी दिली आहे. आणि या जमिनीचं भाडं काय आहे तर तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की या जमिनीचं भाडं आहे फक्त 1 रुपया प्रतिवर्ष. हो, 1 रुपया प्रतिवर्ष. आता हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, त्याबद्दल सरकारचं काय म्हणणं आहे आणि त्यात कितपत तथ्य आहे, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणारच आहेत. पण सोबतच अदानींची संपत्ती ही मोदी सत्तेत आल्यानंतर किती झपाट्यानं वाढली आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. मोदी सत्तेत आल्यानंतरच वेगवेगळे प्रकल्प हे अदानींना कसे दिले गेले, त्यासाठी नियम कसे बदलले गेले, या गोष्टींची सुद्धा चर्चा आपण आजच्या व्हिडिओमधून करणार आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर मोदी अदानींना फायदा पोहोचवण्यासाठी काम करतायत असं तुम्हाला वाटतं का, हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. भारतात अनेक उद्योगपती आहेत, पण गेल्या 10 वर्षांमध्ये सर्वाधिक वादात राहिलेलं व्यक्तिमत्व म्हणजे गौतम अदानी. कारण मोदी सत्तेत आल्यानंतर अदानींच्या बाबतीत अनेक संशयास्पद गोष्टी या घडत गेल्या. सरकारी पातळीवर त्यांना फायदा पोहोचवणारी धोरणं बनवली जात आहेत असे आरोप अनेकांनी केले. हे आरोप खोटे होते असं म्हणता येणार नाहीये, कारण मोदी सत्तेत आल्यानंतर अदानींची संपत्ती ही बुलेट ट्रेनच्या वेगानं पळाली आहे. आता त्याची आकडेवारी सांगायची झाली तर 2013 साली मोदी सत्तेत नव्हते तेव्हा फोर्ब्सनं जी जागतिक श्रीमंताची यादी प्रसिद्ध केली त्यात अदानी हे 437व्या स्थानावर होते आणि या वर्षीच्या म्हणजे 2025च्या यादीत ते 29व्या स्थानावर आहेत. आणि विशेष म्हणजे 2022 साली अदानी या यादीत दुसऱ्या क्रमांकावर पोहोचले होते. म्हणजे ते जगातले दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती होते. मधल्या काळात हिंडनबर्गचा रिपोर्ट आल्यानंतर त्यांची संपत्ती थोडीशी कमी झाली होती, पण ती आता पुन्हा वाढताना दिसते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की फक्त 9 वर्षाच्या काळातच अदानींची संपत्ती एवढ्या वेगानं कशी काय वाढली?
आता आपण या गोष्टीचा नीटपणे अभ्यास केला तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की गेल्या 10 वर्षांमध्ये अनेक सरकारी खाणी असतील, बंदरं असतील, विमानतळं असतील, ह्या गोष्टी अदानींना दिल्या गेल्यात. यामध्ये झारखंडमधला गोड्डा पॉवर प्रोजेक्ट असेल, छत्तीसगडमधल्या हसदेव अरण्यामधली कोळशाची खाण असेल, म्हणजे ज्या कोळशाच्या खाणीबद्दल प्रचंड वाद आणि आंदोलन झाली होती ती कोळशाची खाण आहे. शिवाय महाराष्ट्रातला धारावी पुनर्विकासाचा प्रकल्प असेल किंवा मुंबई आणि नवी मुंबई ही दोन्ही विमानतळं असतील, हे आणि असे अनेक प्रकल्प गेल्या 10 वर्षात अदानींना दिले गेले. आणि यातले अनेक प्रकल्प देताना अदानींना अडचण होऊ नये म्हणून अनेक ठिकाणी नियम बदलले तरी गेले किंवा डावलले तरी गेले. आता याचं उदाहरणच घ्यायचं झालं तर मुंबई विमानतळाचं घ्या. आता विमानतळ चालवायला मिळण्यासाठी त्या कंपनीकडं याआधी विमानतळ चालवण्याचा अनुभव असला पाहिजे अशी अट होती, पण अदानींच्या कंपनीकडे तसा काही अनुभव नव्हता. पण सरकारला हे विमानतळ द्यायचं होतं तर अदानींनाच, म्हणून मग सरकारनं ही अनुभवाची अट काढून टाकली. आता हे झालं एक उदाहरण, पण असे अनेक ठिकाणी अनेक नियम हे एकतर बदलले गेले किंवा पायदळी तरी तुडवले गेले. आता या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करताना मला यातली एक विशेष गोष्ट लक्षात आली. काय आहे ती विशेष गोष्ट? तर ती गोष्ट म्हणजे बहुतेक सरकारी गोष्टी या त्या त्या राज्यांच्या विधानसभा निवडणुका या तोंडावर आल्यानंतर अदानींना दिल्या गेल्या. मग प्रत्येक निवडणुकीत भाजप जो अमाप खर्च करतो ती रक्कम देण्याच्या बदल्यात या गोष्टी दिल्या जात नाहीयेत ना, हा प्रश्न मला पडला. आता असंच बिहार निवडणुकीच्या तोंडावर बिहारमधल्या भागलपूरमधली 1050 एकर जमीन सरकारनं अदानींच्या घशात घातली आहे. आणि ही जमीन 5-10 वर्षासाठी नाही तर 33 वर्षांसाठी अदानीला दिली आहे. यातली विशेष बाब म्हणजे या जमिनीचं भाडं हे फक्त 1 रुपया प्रतिवर्ष असणार आहे. आता या जमिनीवर adani एक विद्युत प्रकल्प उभारणार आहेत, त्यामुळं आम्ही विकासासाठी ही जमीन अदानींना दिली आहे असं सरकारचं म्हणणं आहे. सोबतच आम्ही याचं टेंडर काढलं होतं आणि टेंडरमध्ये अदानींनी सर्वात जास्त बोली लावली आणि त्यांनी हे टेंडर जिंकलं असंही सरकार म्हणतंय. त्यामुळं हा सगळा व्यवहार कसा पारदर्शक होता हे सांगण्याचा प्रयत्न सरकारकडून होतोय. आता सरकारी टेंडर किती पारदर्शक असतात हे गल्लीतल्या शेंबड्या पोराला सुद्धा विचारलं तरीही तो तुम्हाला सांगू शकेल, त्यामुळं त्याबद्दल न बोललेलं हेच बरं. आता सरकारनं विजेच्या दराबद्दल एक दावा केलाय, त्याबद्दल आपण बोललं पाहिजे. आता 6 रुपये प्रति युनिट या स्वस्त दरानं जनतेला वीज मिळणार आहे आणि त्यामुळं आम्ही ती जमीन दिली आहे असं सरकारचं म्हणणं आहे. पण हेच adani मध्य प्रदेशमध्ये 5 रुपये 84 पैसे प्रति युनिट आणि उत्तर प्रदेशमध्ये 5 रुपये 38 पैसे प्रति युनिट अशी वीज विकतायत.
मग बिहारमध्ये फुकटात जमीन मिळून सुद्धा विजेचा दर जास्त कसा आहे? बरं, बिहारचा हा भागलपूर जिल्हा झारखंडला लागू नये, त्यामुळं कोळशाच्या ट्रान्सपोर्टचा खर्च सुद्धा अदानींना येणार नाहीये. मग तरीही बिहारला महाग वीज ही कशासाठी दिली जाते? आणि वीज महाग मिळणारच असेल तर मग अदानींना फुकटात जमीन द्यायची कशासाठी? या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आता सरकार आणि adani या दोघांनीही दिली पाहिजे. आता तुम्हाला वाटत असेल की या विद्युत प्रकल्पामुळं लोकांना मोठ्या प्रमाणावर रोजगार मिळेल, पण मला काही पत्रकार मित्रांकडून जी माहिती मिळाली आहे त्या माहितीनुसार या विद्युत प्रकल्पात फक्त 500 लोकांना रोजगार मिळू शकतो. त्यामुळे हा विद्युत प्रकल्प झाल्यानंतर बिहारमध्ये खूप काही रोजगार निर्माण होतील असं अजिबात नाहीये. आता या सगळ्या नफा नुकसानीमध्ये पर्यावरणाची हानी आणि शेतकऱ्यांना मिळणारा जमिनीचा मोबदला हा सुद्धा कळीचा मुद्दा आहे. आता या जमिनीवर आंब्याचे असतील, लिचीचे असतील किंवा सागवानाचे असतील अशी जवळपास 10 लाख झाडं आहेत. आता ही जमीन अदानींना दिली जाणार म्हणजे ती झाडं आता तोडली जाणार आणि ही पूर्ण वाढलेली झाडं तोडणं म्हणजे पर्यावरणाचा किती मोठा ऱ्हास करणं आहे याचा विचार तुम्हीच करा. सोबतच इथल्या शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा योग्य मोबदला हा दिला गेला नाहीये असं शेतकऱ्यांचं आणि काँग्रेसचं दोन्हींचं म्हणणं आहे. काही शेतकऱ्यांच्या तर जबरदस्तीनं सह्या घेतल्या गेल्यात असा आरोप तिथल्या काही शेतकऱ्यांनी केलाय. त्यामुळं आता या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर बिहारच्या जनतेचं नुकसान करून, भागलपूरच्या शेतकऱ्यांचं नुकसान करून आणि पर्यावरणाचं सुद्धा नुकसान करून सरकार ही जमीन अदानींना देण्याचा घाट का घालतंय हे सुद्धा सरकारनं सांगण्याची गरज आहे. त्याचं उत्तर सरकार देईल अशी अपेक्षा आपण ठेवूयात. पण या निमित्तानं दोन गुजराती विकतायत आणि दोन गुजराती हे विकत घेतायत हे लोकांचं म्हणणं अगदी खरं आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. आता हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर मोदी अदानींना फायदा पोहोचवण्यासाठी काम करतायत असं तुम्हालाही वाटतं का, हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला तेवढं लाईक करा आणि असेच नवनवीन आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.